नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो, माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की आजचा जो पेपर झालेला आहे चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, जे आपलं मिशन होतं एकशे ऐंशी पैकी एकशे ऐंशी गुण मिळवणं, आणि ते मिशन विद्यार्थी मित्रांनो आपण पूर्ण केलेले आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट्स या ठिकाणी पडतायत की मला एकशे वीस, एकशे तीस, एकशे पंच्याहत्तर पर्यंत विद्यार्थी आपले पोहोचलेले आहेत. शंभर टक्के या आजच्या परीक्षेमध्ये बरेच विद्यार्थी आपले सिलेक्ट होणार आहेत. सकाळी चार वाजता आपण ही तयारी करून घेतली आणि जे मी घेतलं त्यातीलच प्रश्न विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त प्रश्न आलेले आहेत आणि त्याचा संपूर्ण फायदा माझ्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना शंभर टक्के झालेला आहे. त्याची संपूर्ण उत्तरसूची आपल्या चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांनी पाहिली नसेल तर तुमची उत्तरं चेक करून घ्या, नक्की तुम्हाला किती गुण मिळतात सगळ्यांनी त्या ठिकाणी चेक करा आणि या व्हिडिओच्या खाली सगळ्यांनी नक्कीच कमेंट्स करा की सर मला एवढे एवढे गुण नक्कीच मिळतील. आता तुमची परीक्षा देखील झाली आणि तुमच्या मनामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला तो म्हणजेच या परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे. आणि मी ही परीक्षा देऊन आलेलो आहे, मला माझा स्कोअर माहिती आहे, परंतु मी पास होईल की नाही असा मोठा आणि मोठी शंका प्रत्येकाकडे आलेली आहे. यानंतर पुढील नियोजनमध्ये मी एक लाईव्ह घेऊन तुम्हाला सांगणार आहे की पुढं आता काय होईल, तुमचं काय काय करावं लागणार आहे. तुम्हाला आज रात्री मी संपूर्ण जिल्ह्यांचं संपूर्ण कास्टनुसार मेरिट अपलोड करतोय, याआधी सुद्धा आपण घेतलेलं आहे, ते सगळ्यांनी नक्कीच पहा. आता पास होण्यासाठी किती गुण लागतात ते सांगतो तुम्हाला. पहा, जर जे विद्यार्थी पहा म्हणजे पास होण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कमीत कमी चाळीस टक्के गुण लागतात. मग चाळीस टक्के म्हणजे किती? तुम्हाला पास व्हायचंय ना, पास तुम्ही पास होताय की नाही ते मला सांगा. पास होणं वेगळं आणि मेरिट वेगळं हे लक्षात ठेवा. पास होण्यासाठी किती गुण लागतात? दोन्ही पेपर मिळून चाळीस टक्के गुण लागतात. चाळीस टक्क्याची म्हणजे किती बाळांनो पहा, चाळीस टक्के म्हणजेच आपण जर पाहिलं तर एकशे ऐंशीचे चाळीस टक्के जर तुम्ही काढले, चाळीस टक्के म्हणजे चाळीस भागिले शंभर आणि हे शून्याला शून्य, शून्याला हे शून्य गेले तर विद्यार्थी मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना बहात्तर गुण आहेत, बहात्तर, ज्या विद्यार्थ्यांना बहात्तर गुण आहेत ते विद्यार्थी N M M S परीक्षेमध्ये पास आहेत, पास आहेत असं मी म्हटलंय. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी दुसऱ्या जे एस सी कास्टचे विद्यार्थी आहेत, जे एस टी कास्टचे विद्यार्थी आहेत, जे अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी आहेत, अपंग म्हणूया किंवा दिव्यांग विद्यार्थी जे आहेत, दिव्यांग म्हणतो आपण त्यांना, त्यांना विद्यार्थी मित्रांनो मेरिट असतं बत्तीस टक्के. म्हणजे बत्तीस टक्के म्हणजे किती ते पण सांगतो तुम्हाला. ऐंशी एकशे ऐंशीचे जर आपण बत्तीस टक्के जर केलं तर त्या ठिकाणी आपण जर विचार केला म्हणजे याला शंभर भागायचे तर बत्तीस घ्यायचे आपल्याला, बत्तीस इथं शून्याला शून्य जर केला आणि हे जर सोडवलं तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सत्तावन्न पॉईंट सहा एवढं येतं. म्हणजे कमीत कमी तुम्हाला त्या ठिकाणी अठ्ठावन्न गुण पाहिजे. किती पाहिजे? जे एस सी एस टी आणि दिव्यांग विद्यार्थी आहेत तुम्हाला किती गुण पाहिजे? तर अठ्ठावन्न गुण पाहिजे. लक्षात घ्या, मी परत एकदा सांगतोय की त्या ठिकाणी जे एस सीचे विद्यार्थी आहेत, एस टीचे विद्यार्थी आहेत त्यांना त्या ठिकाणी अठ्ठावन्न गुण आहे आवश्यक आहेत. म्हणजे तुमचं मेरिट वेळ आली ज्यांना जर ज्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेला असेल तर मेरिट मेरिट अगदी अठ्ठावन्न सुद्धा येऊ शकतं. म्हणजे तुमची पॉसिबिलिटी मी काय सांगतोय पहा, तुम्ही पास कुठं आहात, तुम्हाला मी आता सांगितलं की तुम्हाला पास म्हणजे तुमचं मेरिट किती लागू शकतं. प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट मी सांगणार आहे, ते तुम्ही नक्कीच पहा किंवा आपल्या चॅनलवरती तुम्ही मेरिट म्हणून सर्च करा, तुम्हाला पाहायला मिळेल. एवढंही तुम्हाला मी सांगतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट पहा, तुम्हाला चाळीस टक्के गुण जे अदर आहेत, जनरलचे विद्यार्थी आहेत, ओबीसीचे विद्यार्थी आहेत, एन टीचे विद्यार्थी आहेत, त्यांना चाळीस टक्के गुण लागतात. चाळीस टक्के म्हणजे बाळांनो तुम्हाला बहात्तर गुण लागतात पास होण्यासाठी. जे एस सी एस टीचे विद्यार्थी आहेत त्यांना बत्तीस टक्के गुण लागतात, म्हणजे तुम्हाला फक्त अठ्ठावन्न गुण मिळाले तरी तुम्ही पास आहात. आता सिलेक्ट कसं होणार? ओके, तुम्ही सिलेक्ट होणार कसे हे कसं कळणार तुम्हाला? म्हणजे पास होण्यासाठीचा क्रायटेरिया मी तुम्हाला सांगितला. काय सांगितला की त्या ठिकाणी तुम्ही पास होण्यासाठी तुम्हाला बहात्तर आणि इकडं अठ्ठावन्न लागतात. तुमचा महत्त्वाचा प्रश्न अजून उर्वरित आहे, निकाल या तारखेला लागेल. निकाल कधी लागणार आहे सर? आता तुम्हाला पासिंगचे मार्क मी सांगितले किती लागतात. तुम्हाला साधारणतः चाळीस टक्के म्हणजे बहात्तर गुण ज्यांना पडले ते nmms परीक्षा पास आहेत. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना तर केवळ अठ्ठावन्न गुण लागतात, तुम्ही त्या ठिकाणी या परीक्षेत पास आहात. आणि ही परीक्षा आपल्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नाही. काही विद्यार्थी पास होतील, सिलेक्ट होणार नाही, घाबरून जाऊ नका. पुढे स्कॉलरशिपची परीक्षा अजून बाकी आहे. मिशन nmms संपलंय, पण स्कॉलरशिप आता चालू करतोय पुन्हा एक तारखेपासून, एक जानेवारीपासून आपलं मिशन स्कॉलरशिप चालू होतंय. सगळ्यांनी जॉईन करा. आणि या ठिकाणी पाचशे ते हजार विद्यार्थी जॉईन आहे. सगळ्यांनी व्हिडिओला एक लाईक करा. ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचे त्यांनी अठ्ठ्याण्णव नव्वद पंचावन्न बेचाळीस एकवीस वरती नाव वर्ग जिल्हा पाठवायचं. सर चौऱ्याण्णवला सिलेक्ट होणार का? होऊ शकता बाळांनो, पॉसिबिलिटी नाकारता येत नाही, होऊ सुद्धा शकतो. पहा सर मला एकशे अडतीस आहे, वा खूप छान. व्हीजे पासिंगला किती आहे? सगळे V J, N T, O B C, open सगळ्यांचं मेरिट चाळीस टक्के आहे, म्हणजे बहात्तर गुण पासिंगला लागतात. दुसरी गोष्ट, एस सी, एस टी आणि दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना बत्तीस गुण लागतात पाससाठी, म्हणजे अठ्ठावन्न मार्क मिळाले ते पास झाले. पास म्हणजे तुमचं मेरिट नाही, तुमचं मेरिट हे वेगळं लागतं. पास झाल्यावरती त्याच्यातील काही ठराविक जेवढे विद्यार्थी त्यांना सिलेक्ट करायचे जिल्ह्यानुसार किती विद्यार्थी बसलेले आहात त्याच्यानुसार ते मेरिट लावतात. तुम्हाला मेरिट किती असतं याचे व्हिडिओ आज तुम्हाला संध्याकाळी संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण जिल्हे संपूर्ण कास्टनुसार आपल्या चॅनेलवरती अपलोड करतोय. सगळ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलेलंच असेल पण ऑल नावाच्या बटनवरती क्लिक करा. ऑल वरून तुम्हाला हे समजेल की एस सीचं मेरिट किती लागतंय, कोणताही जिल्हा असू द्या सगळे जिल्हे तुमच्यासाठी मी अपलोड करतोय. तुम्हाला अंदाज येऊन जाऊन जाईल त्या ठिकाणी की मी सिलेक्ट होईल की नाही. ओके, आता मेन प्रश्नाकडे जाऊया. निकाल कधी लागणार आहे? निकाल निकालाची डेट सर्वजण वाट पाहत आहेत आणि हा निकाल कधी लागणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, N M M S परीक्षेचा निकाल फेब्रुवारी महिन्याच्या ऑथेंटिक माहिती देतो तुम्हाला मी, ही चुकीची माहिती नाहीये, तुमचा फायनल निकाल सांगतोय मी कधी लागणार आहे आणि ही ऑथेंटिक माहिती मी परिषदेकडून घेऊन तुम्हाला सांगतोय, फेक सांगत नाहीये. त्या ठिकाणी तुमचा निकाल जो लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो त्याची तारीख किती आहे ते सांगतो तुम्हाला. साधारणतः विद्यार्थी मित्रांनो दहा फेब्रुवारी लक्षात ठेवा, तुमचा निकाल हा साधारणतः पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये लागत असतो आणि मागील वर्षांची आपण जर पाहिलं तर तुमचा निकाल दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लागणार आहे. लक्षात घ्या, दहा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल, कारण की आतापर्यंतचा इतिहास सांगतोय साधारणतः आठ ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत निकाल लागलेला आहे. तर पहिल्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये साधारणतः एक दहा ते बारा तारखेला हा निकाल डिक्लेअर होतो. म्हणजे लक्षात आली डेट तुमच्या की कधी निकाल लागणार आहे तुमचा, दहा फेब्रुवारीला आपल्याला ऑथेंटिक जी माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बाळांनो एक दोन तारीख मागे जाऊ शकते, पण साधारणतः दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुमचा निकाल आहे. आणि आपण सर्वजण तुमचा एक व्हिडिओ तयार करणार आहोत. आपल्या राज्यातले जे टॉपर्स विद्यार्थी आहेत टॉपरचा व्हिडिओ तयार करतोय. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सगळ्यांनी जॉईन करून ठेवा, त्यावरती मी सगळ्यांची माहिती गोळा करून आपल्या राज्याचा टॉपर सुद्धा मी घेणार आहे. ओके, तर सगळ्यांना लक्षात आलंय. सर पासवाल्यांना साठ हजार मिळणार का? पास म्हणजे तुमचं मेरिट नाही. माझं वाक्य परत परत सांगतो तुम्हाला, पास म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी मेरिटमध्ये आले नाहीत. मेरिट वेगळं आणि पास वेगळं. बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं जम्बलिंग झालंय.
पाससाठी तुम्हाला मार्क लागतात फक्त बहात्तर, अपंग एस सी आणि एस टी लागतात फक्त अठ्ठावन्न. म्हणजे अठ्ठावन्नचं यदा कदाचित सगळ्यांना पेपर जर अवघड गेला असेल तर मेरिट अठ्ठावन्न देखील लागू शकतं. समजा इतर विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेलाय, तुम्हाला सुद्धा पेपर अवघड गेलाय तुमच्या जिल्ह्यामध्ये, तर तुमचं मेरिट हे बहात्तर देखील असू शकतं. बहात्तर मार्कवाला विद्यार्थी देखील देखील मी काय बोलतोय पहा, एकशे ऐंशी पैकी बहात्तर वाला विद्यार्थी देखील या परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेला आहे. अठ्ठावन्न मार्कवाला देखील विद्यार्थी या परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेला आहे. जर तुमच्या कास्टचे विद्यार्थी नसतील तेवढे तर नक्कीच शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी जागा मिळेल आणि तुमचं मेरिट हे एवढं कमी सुद्धा येऊ शकतं, आलेलं आहे, एवढं सुद्धा तुम्हाला सांगतो. म्हणजे पास म्हणजेच मेरिट नाही, परंतु पास एवढे गुण मिळून सुद्धा आपण मेरिटमध्ये येऊ शकतो. पहा, ओके, सगळ्यांना कळालं हे सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पाससाठी किती गुण लागतात, मेरिटचं तुम्हाला मी बाळांनो प्रत्येक जिल्ह्याची प्रत्येक कास्टनुसार मी मेरिट तुम्हाला देतोय. आज संध्याकाळी अपलोड करतोय, सगळे जिल्हे अपलोड करतोय, प्लीज सगळ्यांनी ते पहा आणि नक्कीच व्हिडिओला एक बाळांनो लाईक करा. संध्याकाळी सगळ्यांनी आज उद्या उद्या संध्याकाळपर्यंत होल डिस्ट्रिक्ट सगळ्या जिल्ह्यांचं मेरिट मी टाकणार आहे. संपूर्ण दिवसभर उद्या मी सगळ्या जिल्ह्यांचं मेरिट टाकतोय. किती मेरिट लागू शकतं कास्टनुसार सगळ्यांनी पाहून घ्या. सगळ्या माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना all the best. Thank you so much, thank you so much. तुम्हाला किती गुण मिळत आहेत नक्कीच व्हिडिओच्या खाली सगळ्यांनी बाळांनो त्या ठिकाणी कमेंट्स करा. सर प्लीज सांगा मेरिट एस सी सिलेक्ट होईल का? हो बाळांनो, होऊ शकतो ना. बरेच विद्यार्थी विचारत आहेत सर माझं शहाण्णव मार्क्स आहेत, ऐंशी मार्क्स आहेत, होऊ शकतं. एस सीचं मेरिट बाळांनो अगदी अठ्ठावन्नवाला सुद्धा सिलेक्ट होतोय. तुम्ही अठ्ठावन्नपेक्षा जास्त आहेत, पण इतर विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेलेला पाहिजे. तुमचं मेरिट कसं काढतात पहिलं ते सांगतो पहा. मेरिट काढतात कसं, समजा तुम्ही एक एक्झाम्पल पुणे जिल्ह्याचे विद्यार्थी आहात. पुणे जिल्ह्यातील सगळ्या विद्यार्थ्यांचे ॲव्हरेज काढणार, ॲव्हरेज, आणि सगळ्यांना पेपर किती टफनेसने गेलेला आहे त्यावरून तुमच्या जिल्ह्याचं मेरिट ठरतं. म्हणजे त्याच्यामधले किती विद्यार्थी घ्यायचे, समजा पुणे जिल्ह्याचे सातशे विद्यार्थी घ्यायचे तर ते सातशे विद्यार्थ्यांचं मेरिट काढणार, ते मेरिट कुठं क्लोज होतंय ते त्या ठिकाणी क्लोज करणार, असं ते मेरिट असतं. त्यामुळं तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. ओपनवाला सत्तरवाला थोडीशी पॉसिबिलिटी कमी आहे, ओपनचं मेरिट बाळांनो बहात्तरचं असतं, त्यामुळं प्रयत्न होऊ शकतं कदाचित काही क्रायटेरिया चेंज झाला तर तुम्हाला म्हणजे ओपन ओबीसीवाला ऐंशीवाला सुद्धा सिलेक्ट होऊ शकतो, म्हणजे किती वाला, बहात्तरवाला, बहात्तरवाला देखील सिलेक्ट होऊ शकतो. आणि एस सी एस टी आणि दिव्यांगमधला म्हणजे तुम्हाला होप ठेवायला काही हरकत नाही आहे, हरकत नाही असं मी म्हणेल. काळजी करू नका, तुम्ही पास झालात हे तुमच्यासाठी समाधान आहे. तुम्हाला एवढे तरी मार्क मिळतात की नाही मला सांगा, बहात्तर मार्क तर सगळ्यांना मिळत असतील. तुम्ही पास झाले का नाही, बस समाधान आहे, समाधान माना, टेन्शन घेऊ नका. काहीला कमी स्कोर येतोय घाबरू नका.
पुढच्या अजून भरपूर परीक्षा आपल्याला द्यायच्या बाळांनो. आत्ताशी आपण ही पहिली आयुष्यातली परीक्षा नाही आहे, आपल्या शेवटच्या आयुष्यातली ही परीक्षा नाही आहे, ही तुमच्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नाही आहे बाळांनो. अशा आपल्याला कितीतरी परीक्षा द्यायची आणि लढायचे आपल्याला. घाबरू नका. ज्यांना कमी मार्क्स मिळाले असतील टेन्शन घेऊ नका, पुढची तयारी करूया. तुम्ही पास झालात ते आपल्यासाठी भरपूर आहे. ओके, सगळ्यांना ऑल the best बाळांनो. Thank you so much. उद्या तुम्हाला मेरिटचे संपूर्ण जिल्ह्यांचे व्हिडिओ मिळतील. आता इथे पाचशे विद्यार्थी आहेत, सगळ्यांनी मला प्लीज एक लाईक करून सांगा. Okay, thank you so much बाळांनो. आणि तुम्हाला किती गुण मिळतात नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की तुमचं मेरिट किती लागू शकतं. ओके, सगळ्यांना ऑल the best. एकदा पुन्हा पाहून घ्या एस सी आणि एस टीचं मेरिट किती लागू शकतं. तर एस सी आणि एस टीचं मेरिट अगदी बाळांनो तुम्हाला सांगितलं अठ्ठावन्नवाला देखील सिलेक्ट होऊ शकतो. तुमच्या जिल्ह्याचं मेरिटसुद्धा मी देणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. Okay, thank you so much. थांबतोय.